तुझी सिनेमाची आवड तर चांगलीच लक्षात म्हणजे आधीपासून आली, आताही आली. तुझा आता नवीन एक सिनेमा येतोय दशावतार, त्याबद्दल काय बोलशील तू?
दशावतार ही माझी लोककलेची आवड आहे, जिला सिनेमाचं रूप आम्ही देतोय. मला असं वाटतं की आत्तापर्यंतचा मराठीतला सर्वात बिग बजेट सिनेमा तो असावा, म्हणजे मी क्लेम नाही करत पण असावा. आणि अप्रतिम काम त्यांनी केलेलं आहे सिनेमावरती. म्हणजे त्यांनी ज्यावेळी मला नुसती स्टोरी ज्यावेळी ऐकवली तिघांनी मिळून, त्यावेळी मी थरारून गेलो होतो.
दशावतार.
आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चांगली स्टारकास्ट आहे, दिलीप प्रभावळकर आहे, महेश मांजरेकर आहेत, भरत जाधव आहेत आणि प्रियदर्शनी इंदुलकर म्हणजे हिरोईन आहे त्याची. फार छान पार्श्वभूमी असलेला, लोककलेची पार्श्वभूमी असलेली कथा आणि त्या अंगाने सगळं चित्रीकरण. तो बारा सप्टेंबरला आपला हा प्रदर्शित होणार आहे. तेव्हा हा लोककलेचा वारसा मी जसा कार्यक्रमांच्या माध्यमातून पुढे नेतोय, तसा पुढच्या माझ्या पिढीने चित्रपटांच्या माध्यमातून पुढे न्यावा, ही माझी इच्छा सफल होईल बारा सप्टेंबरला असं मला वाटतं.